माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या पेपरमध्ये सदोतीस तर बारावीच्या परीक्षेत दोनशे चौदा कॉपी प्रकरण आढळून आले. या प्रकरणातील विद्यार्थ्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी बारावीच्या शंभर विद्यार्थ्यांना बोलावले होते. त्यापैकी पंच्याण्णव विद्यार्थ्यांची समितीसमोर सुनावणी झाली.
अकरा फेब्रुवारी ते बारा मार्च बारावीच्या आणि एकवीस मार्च ते सतरा मार्च दहावीच्या परीक्षा घेण्यात आल्या. नुकत्याच या परीक्षा संपल्या आहेत. यंदा कॉपीमुक्त अभियान अधिक कडक राबवण्यासोबतच वेळेत निकाल जाहीर करता यावा यासाठी परीक्षा दहा ते पंधरा दिवस अगोदर घेण्यात आल्या. दहावीच्या परीक्षेमध्ये सदोतीस तर बारावीच्या परीक्षेत दोनशे चौदा कॉपी प्रकरण आढळून आले. या प्रकरणातील विद्यार्थ्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी बारावीच्या शंभर विद्यार्थ्यांना बोलावले होते. त्यापैकी पंच्याण्णव विद्यार्थ्यांची समितीसमोर सुनावणी झाली आहे. यानंतर समितीसमोर अहवाल सादर होणार आहे. अनेक विद्यार्थी आपल्या पालकांसह तर कोणी शिक्षकांसह सुनावणीसाठी उपस्थित झाले होते. आम्ही कॉपी केली नाही, बेंचच्या खाली चिठ्ठी कुठून आली हे मला माहीत नाही, तरी देखील आम्हाला बोलावण्यात आल्याचं यावेळी काही विद्यार्थी सांगत होते.